पीठ, तेल, मीठ टाकलं ऑलरेडी, हळद, हिंग, जिरं आणि तिखट मसाला, मसाला, जिरं, हिंग आणि हळद. हे आता पीठ मळलेलं आहे, कणिक मळून ठेवलेलं आहे. आता ह्याच्या छोट्या छोट्या पुऱ्या करायच्यात. जिरापुरी, तिखट जिरापुरी. आता हे 3 चपातीचे गोळे, हे 3 गोळे आहेत ना, हे चपात्या लाटून घ्यायच्या, 3 चपात्या, आणि मग ते एकावर एक ठेवायचं आहे. आता ही एक चपाती, त्यात जरासं थोडंसं पीठ लावा. नंतर ही दुसरी एक चपाती, एकावर एक 2 घेतल्या, आणि आता ही तिसरी चपाती. 3 चपात्या हे करून घ्यायच्या आणि त्या पुन्हा लाटून घ्यायच्या, त्या व्यवस्थित लाटून घ्यायच्यात. ह्याला पुन्हा त्या व्यवस्थित लाटून घ्या. आता ह्याला ना आपण अशा काचऱ्या मारायच्यात. ही घेतली एक सरळ, नंतर ही आडवी, आणि ही ती झाली. तर परत एकदा ही सर्कल अशा रेषा मारून घ्यायच्या, परत एकदा एकदा सर्कल. आता ही आहे ना अशा आहे काचऱ्या त्याच्या बघा. आता हे आहे ना, हे आपण आता ही अशी असं करून घ्यायचं आहे. हे बघा, हे आहे ना काचऱ्या मारल्यात ना, तर त्यांनी तसंच. आणि हे बघा, हे त्या अशा करून घ्यायचा. हे बघा, हे आता आपण लाटून केले असे, हे सेप दिले ते बघा. चारवर खायला खूप छान लागतात आहे. तिखट गव्हाच्या पिठाचे केलेले आपण तिखट. आता तेल तापलेलं आहे, तर मी आता त्याच्यात सोडते. झटपट नाश्ता होतो आपल्याला, चहावर खायचं असेल ना तर हे पटकन होतो आपल्याला. नेहमी नेहमी चकल्या चिवड्या खाऊन खाऊन कंटाळा येतो ना, जरा वेगळं काहीतरी. आता हे बघा, हे फ्राय केलेले आहे आपण. आता ह्याचा रंग बघा, सोनेरी रंग झालेला आहे. सोनेरी रंगाच्या ह्याच्याने आपण काढून टाकतो. आता हे काढायचं आहे.
आणि गव्हाचं असल्यामुळे हे जरा पौष्टिक. हा झाला संध्याकाळचा झटपट नाश्ता. आवडला असल्यास कमेंट करा आणि काही राहिलं असेल तरी कमेंट करा. Thank you.